अंबाजोगाई नगर परिषद येथील स्वच्छता विभाग, पाणी पुरवठा विभाग तसेच विविध विभागासंदर्भातील भ्रष्टाचारासंदर्भात दलित महासंघाचे बीड जिल्हाध्यक्ष बापूसाहेब उदारे हे अंबाजोगाई नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या या मागण्याची दखल नगर परिषद प्रशासन घेणार का, याकडे लक्ष लागले आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
दलित महासंघाच्या वतीने सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी पासून नगर परिषद अंबाजोगाई इथे आमरण उपोषण चालू आहे. आज दुसरा दिवस आहे. दलित महा महासंघाची अशी मागणी आहे, गेल्या आठवड्यात अंबाजोगाईत चार दिवस अतिक्रमण हटाव एक सत्र चालू होतं. या अतिक्रमण हटाव सत्रामध्ये भगवान बाबा चौक ते स्वामी रामानंद ग्रामीण रुग्णालय दोन्ही बाजूने अतिक्रमण पाडण्यात आलं. ते दोनशे दोनशे शंभर शंभर वर्षांनी ज्याचे घरं होते, स्वतःचे मालकीचे होते, काही छोटे छोटे उद्योगावाले होते, कोण रस्त्यावर कपडे विकत होते, कोणाचा पानपट्टीचा व्यवसाय होता, कोणाचा बेल्टचा होता, कोणाचा चष्म्याचा होता, वेगवेगळे त्यांचे कुणाचे मटणाचे दुकान होते, कोणाचे चिकनचे होते, असे वेगवेगळे दुकानं होते. असे दोन हजार लोक जे की शंभर दोनशे वर्षापासून तिथं ते व्यवसाय करत होते, तिथं राहत होते, त्यांना आज नगरपालिका प्रशासनाने बेघर केलं. आम्ही दोन वर्षापासून जयवंती नदी पात्राचे अतिक्रमण झालं म्हणून नगर परिषदेला दोन वर्षापासून आम्ही निवेदन देतो. वेळोवेळी त्यांना पत्र देऊन त्यांनी दोन वर्षापासून आम्हाला साधं उत्तर सुद्धा दिलं नाही. आणि आज दोनशे वर्षापासून जे लोक राहतात त्या लोकांना आज त्यांचा हातावर पोट आहे, त्यांचा संसार उघड्यावर आहे, त्यांचे लेकरबाळाची त्यांच्या लेकरबाळावर उपासमारची वेळ आली, अशा लोकांना त्यांनी बेघर केलं. तसेच दुसरा मुद्दा, नगर परिषद स्वच्छता विभाग, तिथं महिन्याला तीस लाखाचं टेंडर आहे. तिथले स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे त्यांना वेळेवर पगार देत नाहीत. दोन दोन तीन तीन महिने वेळेवर पगार मिळत नाही. आम्ही नगर परिषद प्रशासनाला विचारलं पगार का होत नाही? नगर परिषद प्रशासन म्हणते आम्ही वेळेवर पगार करतो. मग हे पगार कोण खातं? जे संबंधित एजन्सीला जो मूळ वेतन आहे तो वेळ मूळ वेतन सुद्धा कर्मचाऱ्याला मिळत नाही, सफाई कामगारांना. आणि दोन दोन तीन तीन महिने तिथं पेमेंट भेटत नाही. अंबाजोगाई शहरात गेल्या दोन तीन वर्षात स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना दुबईला, नेपाळला पुरस्कार मिळाला आणि आज सुद्धा अंबाजोगाईत मोठ्या प्रमाणात स्वच्छता नाही, दुर्गंधी आहे. ज्या ज्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत, नाली काढलेली नाही आणि अतिशय अंबाजोगाईत दुरावस्था आहे स्वच्छतेच्या ह्याच्यात. आणि फक्त हे टेंडर तीस लाखाचं अनंत वेडे यांना मोठं करण्यासाठी आहे. त्यां आमची मागणी आहे अनंत वेडे यांच्या प्रॉपर्टीची चौकशी व्हावी. त्यांच्या त्या एजन्सीमध्ये असे काही कर्मचारी भरलेत ते फक्त हाजरीला त्यांच्या नावाला आहेत आणि त्यांच्या नावावर ते ती कंपनी एजन्सी पैसे टाकते, ते काम करत नाहीत. असे पन्नास ते शंभर लोक आहेत आणि जे खरोखर मजूर आहेत ते खरोखर अंबाजोगाई शहरातली घाण काढतात. अशा लोकांची अशा एजन्सीकडून नगर परिषदकडून कुठली सुरक्षा नाही, त्यांचा पॉलिसी नाही, त्यांच्या परिवाराची पॉलिसी नाही, त्यांना विमा नाही किंवा त्यांना सुरक्षा म्हणून किट नाही. एक दिवस भगवान बाबा चौकात एक पशुचं शव पडलं होतं आणि तिथल्या लोकांनी फोन केला, मी स्वतः फोन केला नगर परिषदला, तिथे एक डुक्कर मेलेला आहे, त्याला उचलण्यासाठी चार दिवस लागलं. मी फोन करून एका लखेरा नामक कर्मचाऱ्याला फोन केला. लखेरा नामकने मला चार नंबर दिले. चार नंबरने ते चार नंबर लाईन तर पाचवा नंबर व्यक्तीला फोन लागला आणि तो व्यक्ती डम्पिंग घेऊन चार वाजता आला. त्याच्याकडे ग्लोव्ज नव्हते, त्याच्याकडे मास्क नव्हतं किंवा त्याच्याकडे बूट नव्हता, कसला गणवेश नव्हता. त्या माणसाने ते डुक्कर मेलेला असं हाताने उचललं आणि ते मध्ये टाकलं. मला सांगा, त्या शव त्या जनावराचं जर इन्फेक्शन त्या कर्मचाऱ्याला झालं, एक त्याला बारा हजार पगार, मूळ वेतन वीस हजार रुपये आहे, तो एजन्सीवाला मूळ वेतन देत नाही. आणि विशेष म्हणजे ते जी एजन्सी आहे ती एजन्सी हे अनंत अनंत वेडे स्वच्छता निरीक्षक हे चालवतात, तर एजन्सीवाला तीन चार टक्के देऊन हे चालवतात. तर माझी मागणी आहे अनंत वेडे अनंत वेडेला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करण्यात यावी. तसेच पाणी पाणी पुरवठा विभाग कपिल कसबे नामक व्यक्ती आहे, त्यांना सुद्धा दहा लाखाचं महिन्याचं टेंडर आहे. यावर्षी शंभर टक्के पाऊस झाला म्हणून नगर परिषद प्रशासनाने वेगवेगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी धनेगाव धरणाची पूजा केली, पण आता पंधरा दिवसाला पाणी येतं आणि त्या एजन्सी, त्यांची एक एजन्सी आहे देशमुख कंस्ट्रक्शन, त्याला तीस वर्षांनी त्याच्याकडे एकच कन गुत्तेदार आहे, त्याच्याकडे एक गुत्तेदार असल्यामुळं तिथं सुद्धा कोटी रुपयाचा लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. आणि एक जर लिकेज झाला अंबाजोगाई शहरात तर लिकेज काढायला पंधरा दिवस लागते आणि पूर्ण आंबेजोगाईचं रस्त्यावर पाणी येतं, पूर्ण आंबेजोगाईचं पाणी रस्त्यावर येतं. त्यांना विचारलं बाबा हे असं का, तर म्हणतात आमच्याकडं मनुष्यबळ कमी आहे, आमच्याकडे कर्मचारी कमी आहेत. म्हणजे दहा लाख रुपये जातात कुणाच्या घशात. स्वच्छता विभाग, पाणी पुरवठा विभाग मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. आणि मला प्रशा नगर परिषद प्रशासनाला विचारायचं आहे, मी कालपासून बसलोय, त्यांनी माझ्यापर्यंत एक सुद्धा कर्मचारी आलेला नाही. ज्या मागण्यासाठी बसलोय ते मागणी सोडून त्यांनी फक्त जयवंत नदीवर मी कारवाई कर, करता म्हणून मला एक पत्र दिलंय. आणि आता जे शिव मॅडम आहेत विद्यमान, त्यांनी त्यांना बांधकामाचं परमिशन दिलंय. दलित महासंघाच्या वतीनं आम्ही दोन दुसरा दिवस आहे, आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण करणार आहेत.
हा, मी गवळणबाई बालाजी बोबे, मी राहणार रायगड रमाबाई चौक इथे वास्तव्य करते. मला ह्या संघटनेने मला इन्व्हाइट केलं म्हणून मी या आंदोलनमध्ये मी सहभाग घेतला आहे. पण ह्याने जे माग मागणी जी केल्यात, बरोबर मागणी केल्यात, ह्याच्यावर का दखल देत नाही सरकार? आणि इथले जी लोक जी आहेत ही हेडाणी का करतात ह्या पक्षाची? ह्या लोकांनी म्हणजे ह्यांनीच मोठं व्हायचं का, ह्यांनीच मंत्री बनायचं का, ह्यांनीच नगरसेवक बनायचं का, ह्यांनीच आमदार खासदार बनायचं का? मग बाकीच्या बाकीच्या हे वंचित जे लोक आहेत ह्यांचे जे प्रॉब्लेम आहेत ह्यांचे प्रॉब्लेम कुणी सॉल्व्ह करायचे? सरकार कशासाठी? सरकारने सगळी देखील द्यायला पाहिजे. वरून सरकारने ह्या लोकांना चोप द्यायला पाहिजे. ही लोक सगळे जर बस देखत जर ही लोक झालेत, ही यांचे घरं पाडण्यात आलेत, ह्यांचे ह्यांना बेरोजगार उठवण्यात आले, ह्यांचे ठेले, मग ह्यांनी पोटं कशावर भरायचे? हा, ह्यांना जॉब विचारावं लागते ना. ही मोठे मोठे जे लोक आहेत, ही नगरसेवक कशाला आहे, शिवसाहेब कशाला आहेत, ही कलेक्टर साहेब कशाला आहेत, हा ही मोठे मोठे जे लोक आहेत ही जण लोक लक्ष देत नाहीत अंबाजोगाई तालुक्या ठिकाणी, मग लक्ष देणार कोण ह्या बारीक बारीक छोट्या मोठ्या लोकांना? म्हणून आम्ही सगळे पक्ष एकत्र झालो आणि ही ज्या मागण्या मागतात ती सगळे योग्य मागण्या आहेत. ह्या मागणीची दखल घ्यावी ह्या लोकांनी नाहीतर मग ह्याचा लय जोरात परिणाम घडल. आणि मी तुम्हाला सांगते, कळकळीची विनंती करून सांगते मी की ह्या लोकांनी आम्हाला हलक्यात घेऊ नये. आम्ही सगळे पक्षपात सगळे एकत्र होऊन मग नंतर आंदोलनची जर जबाबदारी ह्यांनी जर घेतली नाही तर ह्या आंदोलनाला ही लोक जबाबदार राहतील. मला एवढंच म्हणायचं सरकारला की सरकाराने वरून लक्ष या खालच्या वरच्या पद जेवढे पदाधिकारी <coughs> त्यांना चांगला चोप देऊन त्यांचं चांगली हाजरी घेऊन आणि ह्या नगरपालिकेतले लोक सुद्धा वेळोवेळी ह्या ग्रामीण भागातले लोक चकरा मारतात, त्यांचे कुठलेच राशन कार्डाचे कामं होत नाहीत, कुठल्या जाती कुठलेच कामं होत नाहीत. हे नाल्याचे म्हणा, छोटे मोठे उद्योगाचे म्हणा, ही जी काय मागण्या त्याच्या कुठलीही पूर्ती होत नाही.
आप आपण शिंदे गटाच्या नेते आहात, या आंदोलनाबद्दल आपण पाठपुरावा करणार का?
मी हा मी हो करणार की. हा मी
आपणही सत्तेत आहात.
हो मी बी सत्यात आहे, मी बी म्हणून तर मी पाठिंबा द्यायला आले. मी शिंदे गटाचीच आहे, मी शिंदे गटाचे शिवसेनेचीच आहे, उपतालुका प्रमुख म्हणून म्हणून मी ह्याला ह्या गट ह्यांच्या मागणीला मी माझा भरपूर पाठिंबा आहे आणि इथून पुढे बी राहील आणि इथून पुढे बी मी लढत राहील ह्यांच्यासाठी. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी दलित महासंघाची अ, जिल्हा जिल्हा संघटक रेश्मा कसबे अ, बोलते अ, की आम्ही कालपासून इथं उपोषणाला बसलेलो आहोत. अ, म्हणजे आता कालचा पण दिवस गेला, रात्र गेली, आजचा पण दिवस गेला, रात्र आली, पण अजून काही लोक आलेले नाहीत. माझं एवढंच म्हणणं आहे की त्या लोकांनी यावे आणि जे पण अ, इथं जे आम्ही जे मान जे पण इथं जे सांगितलेलं आहे त्यावर अ, लक्ष देऊन ते सगळं आमचे जे पण काही मागण्या आहेत ते पूर्ण कराव्या. आता क्रांतीनगरमध्ये पण कचऱ्याची गाडी येते, कधी येते कधी येत नाही. लालनगर, क्रांतीनगर, पंचशील नगर, सदर बाजार कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही. कुठं पण मी आ- आमच्या गल्लीतल्या बायकांनी एका दिवशी राग राग रोडवर कचरा टाकला की रोडवर कचरा टाकल्यावर गल्लीत भांडण झालं तर हे भांडण दिल्लीमध्ये जाईल, म्हणजे नगरपालिकेमध्ये हे भांडण जाईल. पण तरी पण काय ते भांडण दिल्लीत गेलं नाही ना गल्लीत गेलं नाही. ते बरं झालं आज इथं उपोषणाला तरी बसला, ते ते त्या कारणामुळे तरी मला सांगण्यात येतं. तर माझं एवढं सरकारला सांगणं आहे की जे पण इथं जे आम्ही जे मांडलेलं जे पण आहे तर त्याच्यावर लक्ष.
आपण अंबाजोगाईचे रहिवासी आहात का?
हो, अंबाजोगाईचेच रहिवासी आहात.
अंबाजोगाईला किती दिवसाला पाणी येतं?
अंबाजोगाईला इथं पाणी पंधरा दिवसाला पाणी येते. बरं, पाणी पंधरा दिवसाला येते ते येते, पण त्यांना प्रेशर सुद्धा सोडता येत नाही पाण्याचा. पाणी रात्रीच्या नऊ वाजता दहा वाजता क्रांतीनगरमध्ये अकरा वाजता पाणी सोडतात. त्याचं नाव बबलू आहे. त्याला बोलायला गेलं की तो बोलतोय की जा कोणाला सांगायचं ते सांगा. त्यामुळे बरं झालं आज की तुम्ही इथं आलात. हे मग आमचं जे पण मी तुम्हाला सांगते हे सगळ्यांना सांगा तुम्ही तुमच्या चॅनलच्या.
बरोबर आहे.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडून तुम्हाला पाठिंबा देत आहे आणि बस उपोषणला यांच्या पाठिंबा देते मी. दोन दिवस झाले ते बसले तर यांच्याकडे दखल द्यावी घ्यावी. मागण्या काय आहे सगळी ती यांची दखल घ्यावी, नाही तर आम्ही रस्त्यावर आंदोलन करू.